ते कसं आहे आता तुम्हाला माझं काय मत आहे का ते अजून पूर्ण झालेलं नाही. तर तुम्ही एक लक्षात घ्या का ही अधिसूचना जिथपर्यंत आम्ही जरांगे पाटील साहेबाकडे दाखवत नाही, लक्षात घ्या, ते दाखवल्यानंतर त्याच्यात काय दुरुस्त्या काय करायच्या ते आताच आम्ही नाही दाखवू शकत. जिथपर्यंत जरांगे पाटील साहेब ते पाहत नाही, पाहिल्यानंतर ते त्याच्यावर अभिप्राय काय देतं आणि त्यांनी जर तिथंच अभिप्राय काही दिलं तर आम्ही तुम्हाला नक्की ते दाखवू. पण आता अधिसूचना त्यांच्याशिवाय आपल्याला दाखवता येणार नाही. अहो ह्या नोत्या ह्या सगळ्या खजान्यात होत्या, कोणी दाखवल्याच नाही. आणि आपण शिंदे सर साहेबांना ते प्रयत्न केले, जरांगे साहेबांना आंदोलन केलं, म्हणून हा ख आपण बाहेर काढला. आता हे पहा, हे कधीचा रेकॉर्ड आहे हे?
हे कलर आहे, कलर दाखवा भाऊ, भाऊ कलर दाखवा ना,
साठ एकोणीसशे साठ.
आता हे एकोणीसशे साठ पूर्वीचा आहे.
कलरचे दाखवा
आता एकोणीसशे साठ म्हणजे आता एकोणीसशे साठ नंतर त्याचा वंश म्हणजे खूप जुनं, हा साठ बासष्ट, त्याची किती वाढले असन, एका बापाचे किती लेकरं झाले असेल. हा
भाऊ, एकदा एक हे दाखवा ना भाऊ प्रश्न. एक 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 सेकंद ना, दवंडीचा व्हिडिओ आहे एका मिनिटाचा, तो दाखवा ना कसं काम चालू आहे ते.
आता हे दवंडी गावागावात देतो आपण, हे दवंडी देऊन आलो का बा गावागावात या, ग्रामपंचायतले लिस्ट लागली, तिथं आपण काय म्हणते रोजगार सेवक बसवला, कोतवाल बसवला, जे नोंदी आहे ते कुणबी आहे त्याच्यासाठी बरं हे
हे बघ,
नोंदी आढळून आलेल्या संबंधित वारसाने इतर पुरावे तहसीलला दाखल करून कुणबी प्रमाणपत्र काढून घेण्यास कागद दाखल करावे.
लाईव्ह आहे झाला. तर हे आपण सगळं करतो आहे. आणि माझं तर पहिले होत्या ना, तुमचे प्रश्न नंतर मी सांगणारच आहो, फक्त या कक्षेतल्या बाहेरचे आपण सांगणार नाही, जे लक्षवेधी आहे त्याच्यावरच आपण बोलू.
बरं, ऐका ना, एक प्रश्न असा आहे. हे तुम्ही जे सांगितलं एक्झॅक्टली एक्झॅक्टली एकतीस हजार नोंदी सापडल्या, सोळा हजार लोकांनी प्रमाणपत्र द्यावे.
हां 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 हे इतर राज्यातल्या वेगळ्या बरं, इतर जिल्ह्यातल्या, हे इतर जिल्ह्यातल्या किती?
आपण मराठवाड्याबद्दल बोलतोय.
मराठवाड्यात ओनली मराठवाडा.
हा मराठवाडा आठ जिल्हा.
हा मराठवाडा पुरतं तशा चौपन्न लाख आहेत,
एकतीस हजार नोंदी सापडल्या, हा, आणि त्यानंतर सोळा हजार लोकांनी अर्ज केले आहे की प्रमाणपत्र द्यावे.
बारा हजार. आता ते पण सांगतो आम्ही तुम्हाला. तुम्ही एक कुठं आहे ते आपले अर्ज अर्जाचं होतं ना याच्यात काढलं.
याच्यात याच्यातच तेच आहे, तेच आहे त्याच्यातच, हा याच्यात.
हे हे कुणबी प्रमाणपत्र दिलेले नाही. काय प्रॉब्लेम आहे?
माझं वाटते आम्ही शिंदे त्यांनी काय करावं, ज्यांना ज्यांना बोगस वाटते त्यांनी ह्या ऑफिसमध्ये यावं, तिथं जाव, बोगस वाटलं तर एखादा रिपोर्ट द्यावं, मलाही अंदर टाकावं, त्यांनाही अंदर टाकावं.